शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा माहितीपूर्ण व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये आपण ॲटो स्विचबद्दलची वायरिंगची आणि auto switch कशा पद्धतीनं काम करतोय याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला जाणून घेऊया ॲटो स्विचबद्दलची संपूर्ण माहिती. auto switch आपण का लावावा, त्याचे कारणं काय, त्याचे फायदे काय आणि त्याचा आपला auto switch लावण्यामागचा उद्देश काय असतो याविषयीची ही माहिती असणार आहे. हा auto switch आहे मित्रांनो, याची वायरिंग कशा पद्धतीने आहे ते आज आपण करून दाखवणार आहोत, वायरिंगसुद्धा करून दाखवणार आहोत, याचे फायदे करून दाखवणार आहोत. आणि हा थ्री फेजमध्ये असतो मित्रांनो, आर वाय बी आणि बाकी तीन वायर जे असते हे आपला ॲटो स्विचसाठी कामात असते. तुम्ही बघू शकता मागच्या बाजूला माझा हे पॅनल आहे, यावरती आपण auto switch लावणार आहोत. तर auto switch लावल्यामुळे असं होणार आहे मित्रांनो की आपल्या मोटरची आपल्या मोटरची हमखास गॅरंटी असणार आहे की ती मोटर जळणार नाही. कारण याला कळते मित्रांनो की थ्री फेज लाईन आहे की टू फेज लाईन आहे की सिंगल फेज लाईन आहे. हा auto switch याचं नावच असं आहे मित्रांनो का हा टू फेज जरी असला तरी तुमच्या मोटरला चालू करणार नाही. जोपर्यंत थ्री फेज फुल करंटमध्ये येणार नाही तोपर्यंत हा auto switch चालू होणार नाही. त्यामुळे तुमची मोटर जळणार नाही, त्यामुळे तुमचा फ्यूज जाणार नाही. अशी ही मल्टीपर्पज यूजसाठी म्हणून हा auto switch असणार आहे. auto switch एक प्रकारे माणूससुद्धा धोका घेऊ शकतो, म्हणजे करंट पूर्ण आहे की नाही हे याची आपल्याला व्यक्तीला शाश्वती नसते. परंतु हा auto switch L T L K कंपनीचा आहे. हा auto switch शंभर टक्के परिपूर्ण आहे, जेणेकरून त्याला three phase line, two phase line, one phase line, dim line की मोटर फाल्टी हे सगळं कळणार आहे. त्या माध्यमातून हा काम करणार आहे. तर याची वायरिंग बघूया. याचे फायदे तुम्ही ऐकलेच. मोटरला याचा कुठल्याही प्रकारे धोका होणार नाही, मोटर आपली सेफ राहील, स्टार्टरसुद्धा आपलं सेफ राहील. जोपर्यंत थ्री फेज फुल लाईन येणार नाही तोपर्यंत हा काम करणार नाही. तर चला मित्रांनो, आपण जाणून घेऊया याची थ्री फेज वायरिंग. सर्वप्रथम हे तिन्ही फेज काढून घ्यायचे मित्रांनो, कारण चालू लाईनमध्ये ॲटो स्विचचं काम करायचं नाही, कारण इलेक्ट्रिकमध्ये चुकीला माफी नाही. त्यामुळे आपण हे तिन्ही काढून घ्यायचे आहे आणि नंतरच आपण auto switch आपल्या स्टार्टरला लावायचे आहे. तर मित्रांनो, हा आहे सहा वायरचा auto switch. तुम्ही बघू शकता याला हे तीन वायर आहे आणि हे तीन वायर म्हणजे आर वाय बी हे आर वाय बी म्हणजे रेड येलो ब्ल्यू हे तीन फेस वायर आहे मित्रांनो. आणि हे तीन वायर म्हणजे हे जे तीन वायर आहे हे ॲटो स्विचसाठी ॲटो कटसाठी वापरले जाते. याच्यावरती इंडिकेशन आहे, महत्त्वाचं म्हणजे याच्यावरती इंडिकेशन आहे मित्रांनो. हे बघा, तुम्ही बघू शकता याच्यावरती three phase main supply R Y B आणि ग्रीन वायर असणार आहे नाईंटी फाईव्हमध्ये लागणार आहे, व्हाईट वायर हा नाईंटी थ्रीमध्ये लागणार आहे आणि हा थोडा ब्राउनिश कलरचा आहे हा नाईंटी फोरमध्ये लागणार आहे. हा एन व्ही कॉईल आणि स्विच या दोन ठिकाणी, हे तीन ठिकाणी ह्या वायर लागणार आहे. तर आपण काय करतोय, हा इतर आपण जोडायची आहे, आर वायर इथे लागणार आहे. आपण पूर्णपणे टाईट करून घ्यायचा आहे, लूज नाही व्हायचा आहे. इलेक्ट्रिक कनेक्शन पूर्णपणे आर याच्यामध्ये बी ब्ल्यू असणार आहे. दुसरा हे सुद्धा पूर्ण टाईट करून घ्यायचं आहे. आर वाय बी, हे आर वाय बी तुमच्या लक्षात येईल, काही प्रॉब्लेम नाही. याला साईडला असे लपेटून ठेवायचे आहे, कारण याच्यामध्ये थोडे लांब वायर असते. हा ब्ल्यू, हा थ्री फेज सप्लायला असतो मित्रांनो, आर वाय बी. आता हे झाले मित्रांनो आर वाय बी, म्हणजे हे बघू शकता तुम्ही आर वाय आणि ब्ल्यू हे थ्री फेज सप्लाय. आणि हे जे तीन जे केबल आहे हे आलेले आहे, हे आता आपल्याला यानुसार जोडायचे आहे. बघा याच्यावरती काय दिलेलं आहे, ग्रीन, ग्रीन दिलेलं आहे नाईंटी फाईव्ह, म्हणून आपण आता ग्रीन नाईंटी फाईव्हला. आता नाईंटी फाईव्ह कुठं आहे मित्रांनो, हे तुम्हाला असं थोडं झुकून घ्यावं लागेल. या बाजूला नाईंटी फाईव्ह आहे, हे इथं दिसत असेल तुम्हाला, इथे हे नाईंटी फाईव्ह आहे. इथे या ठिकाणी तुम्हाला कॉईलच्या डाव्या बाजूला इथे तुम्हाला नाईंटी फाईव्ह ग्रीन जोडून द्यायचं आहे. तर आपण इथे पहिले ग्रीनला जोडून घेऊया. पूर्वक करा, लक्ष देऊन करा. त्याच्यावरती लिहिलेलं असतं, इंडिकेट केलेलं असते.
कनेक्शन फुल टाईट ठेवा जेणेकरून पार्किंग होणार नाही. हा दिला आहे नाईंटी फाईव्हला. आता तशाच व्हाईट मित्रांनो, व्हाईटला नंबर किती दिलेला आहे तुम्ही बघू शकता. व्हाईटचा नंबर बघा, व्हाईटचा नंबर आहे नाईंटी थ्री. हा व्हाईटचा नंबर आहे नाईंटी थ्री आणि नाईंटी थ्री नंबर आहे. मग त्या ठिकाणी आपल्याला सफेद वायर जोडायचा आहे. हे सहा वायरवाला auto switch आहे, त्याचं कनेक्शन आहे मित्रांनो. सात वायरवालासुद्धा auto switch येतोय. हा व्हाईटवाला इथं आपण जोडून घेतलेला आहे आणि हा जो दिलेला आहे ब्राउनिश कलरचा हा या ठिकाणी जोडायचा आहे. ब्राउनिश कलरचा कितवा नंबर दिला आहे नाईंटी फोर, म्हणून तुम्हाला नाईंटी फोर जोडून घ्यायचा आहे. हा झाला आहे मित्रांनो आर वाय बी मागच्या बाजूला आर वाय बी. हे कलर कलर कोड दिलेले असते ॲटो स्विचवरती आणि आपण इथं ग्रीन दिलेला आहे नाईंटी फोरला आणि इथं व्हाईट दिलेला आहे या ब्ल्यू जवळचा आणि येलो जवळला आपण हे दिलेलं आहे. त्या अगोदर मित्रांनो या ठिकाणी या ठिकाणी हा लूप दिलेला असतो. हा लूप तुम्हाला मी वरच्या बाजून दाखवतो. हा लूप दिलेला असतो, हा लूप काढून घ्यायचा आहे, कारण हा लूप जर लागू नसला तर तुमचा auto switch काम करणार नाही, त्यासाठी हा लूप काढून घ्यायचा आहे. तर हा लूप काढून घेतला आहे. आता आपण याचं ट्रायल घेतो आहे, बघू आपण याचं कनेक्शन कसं सही झालं आहे. याच्यावरती बायपाससुद्धा दिलेला आहे, तुम्ही बघू शकता बायपास आणि ॲटो, बायपास आणि auto switch असे दोन दिलेले आहे. वरच्या बाजूला ॲटो आहे आणि खालच्या बाजूला बायपास आहे. तर आपण सध्या बायपासमध्ये चालू ठेवायचं आहे. त्यानंतर हे आपल्याला तीनही फेज लावून घ्यायचे आहे. नंतर आपलं कनेक्शन ओके झाल्यावर हे तिन्ही फेज लावून घ्यायचे आहे. बघा मित्रांनो, आता याच्यावरती लाईट दिसतंय तुम्हाला, हा ऑन आहे. आता याला ॲटो स्विचमध्ये जर चालू करायचं आहे, बघा थ्री फेज लाईन आलेली आहे, हा ॲटो स्विचमध्ये आहे. आता आपण याला चालू करतोय, बघा चालू झाला आहे, बंद केला आहे, चालू केला आहे. ॲटोमध्ये मोटरसुद्धा चालू झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल हे बघा मोटरसुद्धा चालू झालेली आहे. अशा प्रकारे हा auto switch काम करतोय. आता फॉल्टी जरी असला तरी हा काम करणार नाही. आता थ्री फेज फुल लाईन आहे त्याच्यामुळे हा चालू झालेला आहे. ॲटोमध्ये चालू बंद करणार आहे बघा.
तर मित्रांनो, हा झाला auto switchची वायरिंग आणि auto switchचे फायदे. हा एका माणसाचं काम आणि मेहनत वाचणार आहे. हा जवळपास <clears throat> L T L केचा असल्यामुळे आपल्याला साडेचारशे रुपयाला पडलेला आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी किंमतसुद्धा आहे याची. ही वायरिंग तुम्हाला दिसलेली असेल. तर अशा प्रकारे आपणसुद्धा auto switch लावून आपण आपलं एका व्यक्तीचं काम. तर ही होती मित्रांनो auto switchची वायरिंग. auto switch आपला सक्सेस झालेला आहे. आपणसुद्धा अशा प्रकारे auto switchची वायरिंग करून सहा वायरवाली auto switchची वायरिंग करून आपणसुद्धा auto switchचे फायदे घेऊ शकता. तुम्ही इथून घरीसुद्धा गेले, बाहेरसुद्धा गेले तरी हा एक चांगल्या प्रकारे एक उत्कृष्टपणे काम करणार आहे आणि याच्यावर भरपूर सारं काम आहे. हा तुम्हाला auto switch आणखी दुसऱ्या पद्धतीचे सुद्धा येते, जे की मोबाईलद्वारे ऑपरेट केल्या जाते. तर हा होता auto switchबद्दलचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्याला सहा वायरचा auto switchच्या लावण्यामध्ये फायदा होईल. धन्यवाद.